नमस्कार, श्री स्वामी समर्थ मठ मानघर या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण अ, आज एका स्वामी सेविकरीला भेटणार आहोत आणि त्यांच्या जे काही अनुभव आहेत, त्यांची जी सेवा ते करतायत त्याबद्दल त्यांना विचारणार आहोत.
श्री स्वामी समर्थ. नाव कुठलं तुमचं? मी डेरवली, पळसपे फाट्यावरती डेरवली म्हणून आहे. डेरवलीहून येऊन जाऊन करतो.
येऊन जाऊन करताय. काय नाही, मग आम्हाला एक असं विचारायचं आहे स्वामी समर्थ संदर्भात, म्हणजे आम्हाला विचारायचं, आम्ही आम्ही सेवेकरीच आहे, तर तुमचं जे काय आहे म्हणजे तुम्हाला इथून वाटचाल कशी लागली ते आम्हाला थोडं सांगा आम्हाला, असं तुम्हाला जे सांगतो तुम्हाला.
ॲक्च्युली ॲक्च्युली बरेच वर्ष रस्त्यावरती येऊन जाऊन करत होतो, तर त्यावेळेला रस्त्यावरती फोटो होता स्वामींचा. मग स्वामीचा फोटो बघितल्यानंतर चला म्हणलं दोन हजार सतराला कुठं या मठ मठ कुठे या चेक बघूया. मग आल- चालत आल्यानंतर बघितलं तर हा इथं स्वामींचा मठ मला दिसला.
ठीक आहे, मग तुम्ही इथे मठामध्ये आल्यानंतर म्हणजे तुम्हाला कसं वाटलं या मठामध्ये येऊन शनी?
या मठामध्ये आल्यानंतर एकदम शांत, एकदम म्हणजे असं की बाबा हाय आपण कुठेतरी आलो स्वामीजी.
ठीक आहे, ठीक आहे. हा, मग ठीक आहे, पण आता तुम्हाला एवढं वर्ष आले, तुम्ही सेवा करता, ते सेवेचा काय अनुभव तुम्ही आम्हाला थोडंसं सांगितलं तर बरं पडेल, म्हणजे लो- इतर लोकांना व्यवस्थित वाटेल असं ऐकण्यासाठी.
भरपूर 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 मोठे अनुभव आहेत आपल्याला.
थोडंसं एक अनुभव काहीतरी आम्हाला कळवा तुम्ही, म्हणजे काय तुमचा अनुभव परिचय, तुम्हाला काय झालं स्वामींपासून, एवढ्या वर्ष तुम्ही सेवा करता, ते सेवेचा आम्हाला जरा एक हे सांगा,
आपली इथं निस्वार्थ सेवा आहे. सकाळी चार तास, संध्याकाळी चार तास सेवा असते.
त्या सेवेमध्ये काय तुम्हाला लाभ म्हणजे असं स्वामींचं म्हणजे तुम
भरपूर न सांगायसारख्या गोष्टी झालेल्या आहेत, पण भरपूर आम्हाला अनुभव आलेला आहे.
पण काहीतरी हां त्या गोष्टीचा अनुभव आला, पण म्हणजे असं काय तुमच्याबरोबर झालं की स्वामींनी खरंच आपल्याला दाखवून दिलं ते गोष्टी?
ऍक्च्युली कसं आहे, काही गोष्टी खोट्या आरोपाखाली आपल्याला घेरलं होतं.
बरं,
सत्य असतं तर काय वाटलं नसतं, पण जे खोट्या आरोपाखाली घेरलेलं होतं त्यातून आपल्याला स्वामींनी मुक्त केलेलं आहे, मार्ग दाखवला आणि त्यांनी मुक्त करून एक पट गेलं,
असं मार्ग दाखवला स्वामींनी. म्हणजे स- तुमचं म्हणणं स्वामी सगळ्यांच्याच पाठी आहे.
बरोबर, एक पट गेलं पण आपल्याला स्वामींनी चार पट दिलेले.
आणि ठीक आहे, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आम्हाला स्वा- मठामध्ये सेवेकरांना सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. युट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुमचे सहर्ष स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.